नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आजच्या रेसिपीमध्ये मी चना मसाला बनवणार आहे. तर ही खूप सोपी रेसिपी आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करते. तर चना मसाला बनवण्यासाठी मी रात्रीच हे हरभरे पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि दुसऱ्या दिवशी दुपारी मी हे चणे पाण्यामधनं बाहेर काढले. आता हे चणे आपल्याला कुकरमध्ये 2-3 शिट्टी देऊन घ्यायचे आहे. तर 1 वाटी चणे मी यामध्ये घेतले. नंतर यामध्ये तेजपत्ता टाकते. त्यानंतर दालचिनीचे 2 तुकडे टाकायचे, 2 हिरवी वेलची टाकायची आणि त्यानंतर 4 काळी मिरी आणि 2 लवंग टाकायच्या. त्यानंतर 1 ते 1.5 ग्लास पाणी यामध्ये टाकायचं आणि शेवटी चवीनुसार अगदी थोडंसंच मीठ टाकते. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याला झाकण लावून याच्या 2 ते 3 शिट्ट्या आपल्याला काढायच्या आहे. त्यानंतर चणे शिजत आहेत तोपर्यंत आपण मसाला तयार करूया. त्यासाठी मी 2 कांदे घेतले, आलं घेतलं आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या. आता याचं आपण मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटण तयार करूया. तर हे बघा, कांदा, आलं आणि लसूण मी मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घेतलं आणि एक टोमॅटोसुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घेतला. त्यानंतर गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये 4 ते 5 चमचे तेल टाकलं. तेल चांगलं गरम झालं की नंतर यामध्ये 1 टीस्पून जिरे टाकायचे. त्यानंतर अगदी थोडीशी हिंग टाकायची. त्यानंतर आपण कांद्याचं जे वाटण तयार केलं होतं ते यामध्ये टाकायचं. आता हा कांदा आपल्याला गॅसच्या लो फ्लेमवरती छान फ्राय करून घ्यायचा आहे आणि नंतर यामध्ये आपण टोमॅटोची प्युरी ॲड करूया. तर कांदा छान फ्राय होत नाही तोपर्यंत असंच हलवत राहायचं. आणि या ठिकाणी कांदा हलकासा फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटोची तयार केलेली प्युरी टाकूया. आता पुन्हा एकदा आपल्याला हा कांदा आणि टोमॅटो गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवरती छान फ्राय करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण इकडे कुकर थंड झाले तर चणे शिजले की नाही बघूया.
आणि हाताने चेक करून बघते चणे शिजले की नाही. तर हे बघा, अगदी मऊसूत शिजले. आणि हे जे पाणी आहे हे आपल्याला फेकून नाही द्यायचं, याचासुद्धा भाजीमध्येच यूज करायचा. आणि इकडे बघा, आपला कांदा टोमॅटोसुद्धा मस्त फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. तर सगळ्यात अगोदर मी अर्धा चमचा लाल तिखट टाकते, त्यानंतर थोडीशी हळद टाकायची, अर्धा चमचा काळा मसाला टाकायचा, त्यानंतर अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा धने पावडर टाकायची आणि सगळ्यात शेवटी अर्धा चमचा किचन किंग मसाला टाकायचा आणि त्यानंतर 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची. यामुळे भाजीला आपल्या छान कलर येईल. आता सगळे मसाले यामध्ये आपण मिक्स करून छान फ्राय करून घेऊया. 1 मिनिटापर्यंत फ्राय केली की नंतर आपण कुकरमध्ये जे चणे शिजवून घेतले ते लगेच यामध्ये टाकायचे. तर सगळं चांगलं मिक्स करून झालं की नंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, अर्धा कप पाणी टाकायचं. त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. त्यानंतर 1 चमचा कसुरी मेथी टाकायची. आता पुन्हा एकदा सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता जरी ही भाजी थोडीशी पातळ वाटत असली, नंतर ही शिजल्यानंतर आणखी घट्ट होणार आहे. तर यावरती झाकण ठेवून ही बरोबर गॅसच्या लो फ्लेमवरती 10 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आणि 10 मिनिटं झालेत, आता यावरचं झाकण काढून घेते. तर हे बघा, मसाला चण्यामध्ये मस्त मिक्स झालेला आहे आणि भाजीसुद्धा बघा छान घट्टसर झाली आहे. आणि जर तुमच्याकडनं भाजी पातळ झाली तर चमच्याच्या खालच्या बाजूने असं प्रेस करायचं, म्हणजे ते घट्टसर होईल. तर जवळजवळ भाजी तयारच झालेली आहे. शेवटी यावरती आपल्याला लसणाची फोडणी द्यायची आहे. तर या ठिकाणी मी बटर गरम करून घेतलं चांगलं कडकडीत आणि यामध्ये लसणाचे बारीक काप टाकले. त्यानंतर एक लाल मिरचीसुद्धा टाकायची आणि हे मस्त फ्राय झालं की ही फोडणी आपल्याला भाजीवरती टाकायची. तुम्ही बटरच्या ऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. अशा फोडणीमुळे भाजीला खूप छान चव येते आणि भाजीचा वाससुद्धा खूप मस्त येतो. शेवटी यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर टाकते आणि पुन्हा एकदा सगळं चांगलं मिक्स करून घेते. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि या चण्या मसाल्याबरोबर तुम्ही पुरी किंवा चपाती काहीही खाऊ शकता.
तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.